नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस संदर्भात ऑफिशियल साईटवरती नोटिफिकेशन आलेले आहे आणि विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि नवीन जाहिराती, जिल्हा न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. त्या अगोदर जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती रोज नवीन स्पर्धा परीक्षेच्या जाहिराती, जिल्हा न्यायालयाच्या देखील जेवढ्या काही जाहिराती प्रसिद्ध होतील त्या तुम्हाला टेलिग्रामला पाहण्यास मिळतील आणि स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसह नवीन जाहिराती रोजच्या रोज टेलिग्रामला अवेलेबल आहेत. तसेच दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. लेटेस्ट लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट घटना यांचा समावेश टेलिग्रामला रोज रोजच्या रोज असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर या ठिकाणी पहा, ऑफिशियल साईटवरती एक महत्त्वाचं नोटिफिकेशन आलेलं आहे जिल्हा न्यायालय भरती संदर्भात आणि हे जे नोटिफिकेशन आहे ते विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. संपूर्ण प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे जिल्हा न्यायालय भरती संदर्भातली. अगदी मुलाखतीपर्यंतचं टाईम टेबल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि पात्र उमेदवारांची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर इथं पाहू शकता, जिल्हा न्यायालय भरती संदर्भातलं जे महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. तर पहा, महत्त्वाची माहिती आहे. स्टेनोग्राफर या पदासाठी पात्र उमेदवारांची यादी जी आहे ती जिल्हानिहाय पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध झालेली आहे स्टेनोग्राफर या पदांची. आणि जे विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचं मुलाखतीपर्यंतचं टाईम टेबल आलेलं आहे. जिल्हावाईज या ठिकाणी हे जे टाईम टेबल आहे ते तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. अशा प्रकारे जिल्ह्यावाईज पात्र उमेदवारांची स्टेनोग्राफर या पदासाठी जे उमेदवार पात्र असणार आहेत पुढील प्रोसेससाठी त्यांची या ठिकाणी निवड यादी किंवा पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे आणि या उमेदवारांची पुढील जी प्रक्रिया आहे ती कधीपासून सुरू होत आहे याचं देखील प्रत्येक जिल्ह्यानुसार टाईम टेबल आलेलं आहे, आपण तेही पाहून घेऊया. तर जिल्हा न्यायालय अमरावती या ठिकाणी स्टेनोग्राफर या पदासाठी ज्या उमेदवारांची पुढील प्रोसेससाठी निवड झालेली आहे त्यांची यादी लागलेली आहे आणि त्यांच्यासाठी हे वेळापत्रक आलेलं आहे. तर पंधरा तारखेपासून त्यांना त्यांचं जे ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करता येणार आहेत. एकवीस तारखेपर्यंत, पंधरा ते एकवीस दरम्यान तुम्हाला तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून त्या ठिकाणी दोन दोन प्रिंट तुम्हाला काढायच्या आहेत फॉर्मच्या आणि हॉल तिकीटच्या. तसेच पुढची जी तुमची प्रोसेस असणार आहे, इथे हे हॉल तिकीट कशाचे असणार आहे तर इंग्लिश शॉर्टहँड टेस्टसाठी जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांचे हे ॲडमिट कार्ड असणार आहेत आणि त्यासाठी पंधरा ते एकवीस दरम्यान हे हॉल तिकीट डाउनलोड करून तुम्हाला त्याच्या कलर प्रिंट काढायच्या आहेत दोन. आणि इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट कधी होणार आहे एलिजिबल कॅन्डिडेटची, तर पंचवीस सॉरी चोवीस तारखेला होणार आहे. सकाळी नऊ वाजता एकूण सहा बॅचेसमध्ये घेण्यात येणार आहे. प्रत्येक बॅचमध्ये चाळीस कॅन्डिडेट असणार आहेत. त्यानंतर इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट झाल्याच्यानंतर पंचवीस तारखेला पात्र उमेदवारांची मराठी शॉर्ट हँड टेस्ट होणार आहे. आणि या दोन्ही English short hand and Marathi short hand टेस्टची जी रिझल्ट आहे तो एकतीस तारखेला लागणार आहे. त्यानंतर पाहू शकता मराठी टायपिंग टेस्ट हँड चा रिझल्ट जो आहे तो मराठी टायपिंग आणि त्यानंतर मराठी टायपिंग इंग्लिश टायपिंगचा रिझल्ट जो आहे तो एकाच दिवशी लागणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही दोन सहा दोन हजार चोवीसला म्हणजेच दोन जून रोजी हा रिझल्ट तुमचा जाहीर होणार आहे. इंटरव्ह्यू कधी घेण्यात येणार आहे, तर सहा सहा दोन हजार चोवीस रोजी इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. स्टेनोग्राफर या पदासाठी अमरावती या ठिकाणच्या विद्यार्थ्यांसाठी हे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे सर्व डिस्ट्रिक्ट वाईज या ठिकाणचं जिल्हा न्यायालयाच्या स्टेनोग्राफरसाठी जे पात्र ठरलेले आहेत पुढील प्रोसेससाठी English short hand, Marathi short hand टेस्टसाठी, तसेच पुढची जी प्रोसेस असणार आहे त्यासाठी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ही पूर्ण याद्या ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत, निवड याद्या आहेत या. अशाच प्रकारे सर्व छत्तीस जिल्हा न्यायालयाच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये स्टेनोग्राफर या पदाचा फॉर्म भरलेला होता त्या ठिकाणच्या ऑफिशियल साईटवरती जाऊन ही यादी डाउनलोड करून तुमचं शेड्यूल काय आहे ते तपासा आणि दिलेल्या कालावधीमध्ये तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून त्या व्यवस्थित प्रिंटआउट करून कलर प्रिंटआउट करून त्याची कॉपी जी आहे ते तुमच्याजवळ ठेवा. एक जिल्हा न्यायालयामध्ये तुम्हाला सबमिट करायची आहे आणि एक तुमच्याजवळ ठेवायची आहे. आता लिपिक शिपाई हमाल पदाच्या ॲन्सर की संदर्भात माहिती पाहूया. तर पहा, स्टेनोग्राफर या पदाची प्रोसेस सुरू झालेली आहे. ही देखील लिपिक शिपाई हमाल पदांतर्गत जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्यातील पद आहे स्टेनोग्राफर. तर या पदाची प्रोसेस सुरू झालेली आहे. अगदी मुलाखतीपर्यंतचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता लवकरच तुमची लिपिक शिपाई हमालची सेकंड ॲन्सर की जी आहे ती प्रसिद्ध होईल. प्रस प्रक्रिया सुरू झालेली आहे या भरती प्रक्रियेसंदर्भातली स्टेनोग्राफर या पदाच्या प्रोसेससाठी. त्याचप्रमाणे लवकरच लिपिक शिपाई हमालची देखील प्रोसेस सुरू होऊन सेकंड ॲन्सर की येईल. नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क आणि नॉर्मलायझेशन अगोदरचे मार्क अशा प्रकारे दोन्हींचे मार्क देखील तुमच्या आता प्रसिद्ध होऊ शकतात, कारण इतके दिवस लागत नाहीत सेकंड ॲन्सर की प्रसिद्ध होण्यासाठी. दोन महिने होत आलेले आहेत, ॲन्सर की आलेली नाही, परंतु आता लवकरच ही ॲन्सर की येईल. प्रोसेस सुरू होत आहे. सर्वांना ॲन्सर की आल्याच्यानंतर कळवण्यातच येणार आहे. टेलिग्रामला आणि यूट्यूबला दोन्ही ठिकाणी जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर जॉईन करा. जिल्हा न्यायालय भरतीच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आणि यूट्यूबला यूट्यूबला आणि टेलिग्रामला पाहण्यास मिळतील.
टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.